मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात पुन्हा एकदा पेटताना दिसतोय. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले होते. सरकारच्या शिष्टमंडळानं महिनाभराचा वेळ मागितल्यानंतर 13 जूनला जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषणही सोडलं. जरांगे पाटील यांनी सरकारला जी काही मुदत दिली होती ती मुदत आता येत्या 2 दिवसात संपणार आहे. मनोज जरांगे पाटील सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. हिंगोली जिल्ह्यातनं त्यांनी आपल्या मराठवाडा दौऱ्याला सुरुवातही केली आहे. मराठवाड्यातल्या सगळ्याच जिल्ह्यात त्यांच्या शांतता सभाही पार पडतात. आतापर्यंत हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांमध्ये त्यांच्या सभा पार पडलेल्या आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये मराठवाड्यातल्या बाकीच्या जिल्ह्यात त्यांचा दौरा असणार आहे. या सगळ्या मोर्चांमधनं त्यांची एकच मागणी आहे, सरकारने जानेवारी 2024 मध्ये जो सगळे सोयरे संदर्भात अध्यादेश काढला होता त्याची अंमलबजावणी करावी. पण त्याबाबत सरकारने अजूनही कोणताही निर्णय जो आहे तो घेतलेला नाहीये. खरं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी सरकारनं 9 जुलैला सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. राज्यामध्ये वाढत चाललेल्या मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाबद्दल या बैठकीमधनं काहीतरी तोडगा निघेल अशी सरकारची अपेक्षा होती. पण विरोधकांनी या बैठकीलाच दांडी मारली. यावरनं सत्ताधारी विरोधकांवर जोरदार टीकाही करताना दिसतायत. विरोधकांना मराठा आरक्षणाबद्दल तोडगा काढायचाच नाहीये, त्यांना महाराष्ट्रात शांतता नांदावी असं वाटत नाही असा आरोप सत्ताधाऱ्यांनी करायला सुरुवात केली आहे. पण खरंच असं काही आहे का की विरोधकांना सत्ताधाऱ्यांप्रमाणेच मराठा आरक्षणाचा प्रश्न कसा हाताळायचा हे समजलं नसल्यामुळे त्यांनी बैठकीला अनुपस्थित राहणं पसंत केलेलं आहे? आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात महाविकास आघाडीतल्या नेत्यांची नेमकी भूमिका काय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी जी सर्वपक्षीय 9 जुलैला बैठक बोलावण्यात आली होती त्या बैठकीत काय घडलं ते सांगते. तर सह्याद्री अतिथीगृहावर मराठा आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री छगन भुजबळ, रवींद्र चव्हाण, मंत्री शंभूराज देसाई, मंत्री दादा भुसे, अतुल सावे, धनंजय मुंडे यांच्यासह खासदार अशोक चव्हाण, सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर, आमदार प्रवीण दरेकर, गोपीचंद पडळकर, बच्चू कडू, भरत गोगावले, महादेव जानकर असे नेते सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित राहिले. ओबीसी नेत्यांनी या बैठकीत सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश लागू करण्यात येऊ नये अशी ठाम भूमिका घेतली. तर प्रकाश आंबेडकरांनी सगळ्याच पक्षांनी लेखी स्वरूपात आपली भूमिका लोकांच्या समोर मांडावी असा आग्रह धरला. पण महत्वाची गोष्ट म्हणजे या अत्यंत कळीच्या मुद्द्यावर असलेल्या बैठकीला महाविकास आघाडीचे नेते मात्र गायब होते. बैठक सुरू होण्याच्या तासाभरापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपण बैठकीला हजरच राहणार नाही अशी भूमिका घेतली. याबाबत बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी असं म्हटलंय की आम्ही याआधी सुद्धा मराठा आरक्षण प्रश्नी सर्वपक्षीय बैठकीला हजर राहिलो होतो. मुख्यमंत्री मराठा आंदोलनाची चर्चा करतात तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओबीसी आंदोलनाची, पण त्यांच्या या बैठकांमध्ये काय चर्चा होते हे आम्हाला सांगत नाहीत, त्यामुळे आम्ही या बैठकीला गेलो नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मराठा आरक्षण प्रश्नी सर्वपक्षीय बैठक विधानसभेच्या सभागृहात बोलवावी अशी मागणी केली होती, पण सरकारनं आपली मागणी मान्य केली नाही, त्यामुळे या बैठकीला दांडी मारली असं कारण समोर आलं. तर शरद पवार गटातर्फे सुद्धा प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलांनी आपली भूमिका स्पष्ट करत असं म्हटलं की मराठा आरक्षण प्रश्नी एक बैठक बोलावण्यात आली होती, पण त्याआधी सर्वांशी चर्चा करायला हवी होती. सरकारनं मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा केली आहे, पण निर्णय काय घेतलाय ते सांगायला हवं होतं. जर निर्णय घेतला असता तर बैठकीला महत्व आहे. सत्ताधारी म्हणतात आम्ही बैठकीला उपस्थित राहिलो नाही, पण आम्ही आधीच्या बैठकीला उपस्थित राहून आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे असं जयंत पाटलांनी म्हटलंय. आता महाविकास आघाडीचे नेते या सर्वपक्षीय बैठकीला गैरहजर राहिले, त्यावरनं 10 जुलैला विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. बैठकीला गैरहजर असल्यानं सत्ता पक्षातल्या अनेक नेत्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर कडाडून टीका केली. मराठा आरक्षणाबाबतीतले महाविकास आघाडीचे पुतण्या मावशीचं प्रेम हे दिसून आलं असा टोला भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी लगावला. याशिवाय शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी आरक्षणाविषयीची आपली भूमिका स्पष्ट करावी, चर्चेपासून पळ काढू नये अशी टीकाही दरेकरांनी केली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी तर 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्याने कधी मराठा आरक्षणावर ब्र काढला नाही, कधी मोर्चात दिसले नाहीत अशा शब्दात शरद पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली. अशाच प्रकारे भाजपचे संजय कुटे यांनी सुद्धा महाविकास आघाडीवर हल्ला चढवला. महाविकास आघाडीची ही तिरकस चाल आहे असा आरोप त्यांनी केला. महाविकास आघाडीचे नेते आता मराठा आरक्षणाच्या बैठकीला गैरहजर राहिल्याने महायुतीला त्यांना धारेवर धरण्यासाठी कारणच मिळाले. पण 10 जुलैला सत्ताधाऱ्यांनी ठरवून सभागृहात गोंधळ घातल्याची टीका महाविकास आघाडीचे नेते करतायत. या गोंधळाच्या आडून सरकारने 94,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करून घेतल्या असा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेला दिसतोय. आता वरवर पाहिलं तर असं वाटतं की मराठा आरक्षणासाठी सर्व पक्षांचा पाठिंबा आहे, पण त्याची खोलवर जाऊन चौकशी केली तर असं लक्षात येतं की प्रत्येकाचा पाठिंबा वेगवेगळ्या प्रकारचा आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांना मराठ्यांसाठी ओबीसीतनं 50% आतलं आरक्षण पाहिजे, पण महायुती सरकारनं स्वतंत्र कायदा तयार करून 10% वेगळं आरक्षण मराठा समाजाला दिले. आता हे आरक्षण विधेयक फेब्रुवारी 2024 मध्ये विधानसभेत एकमताने पारित झालेलं आहे. म्हणजे या विधेयकाला राज्यातल्या सगळ्याच पक्षांचा पाठिंबा होता, पण जरांगे पाटलांची मागणी ही स्वतंत्र आरक्षणाची नसून ती ओबीसीमधनं आरक्षणाची आहे आणि त्यामुळे सरकारने जरांगे पाटील यांच्यासोबत धोका केलेला आहे असं नेरेटिव्ह पेरण्यात विरोधकांना यश आलेलं आहे.
पण खरी परिस्थिती अशी आहे की या विधेयकाला सगळ्याच पक्षांचा पाठिंबा होता. आता यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची भूमिका जर आपण पाहिली तर राष्ट्रपतींच्या अभिभाषण प्रस्तावावर बोलताना शरद पवार गटाचे प्रतोद आणि खासदार अमोल कोल्हे यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात चर्चेत आहे. यावरून समाजात मोठा आक्रोश आहे. ओबीसी युवकांमध्ये आरक्षणावरून चिंता आहे. त्यामुळे जातीय जनगणना करून कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं असं वक्तव्य अमोल कोल्हेंनी संसदेत केलं. बरं, अमोल कोल्हे यांनी जेव्हा असं वक्तव्य केलं त्यावेळी त्यांच्या बाजूला बसलेल्या खासदार सुप्रिया सुळे आणि मागे बसलेले बीडचे खासदार बजरंग सोनवणे या दोघांनी सुद्धा बेंच वाजवून कोल्हेंना समर्थन दिलं. म्हणजे काय, तर शरद पवार गटाचा सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या ओबीसी मधल्या 50% आतल्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा नसून आरक्षण वाढवून मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करावा अशी त्यांची मागणी दिसतेय. आता या संदर्भात उद्धव ठाकरे यांची भूमिका सुद्धा तीच आहे. 8 जुलैला छत्रपती संभाजीनगर इथं बोलताना त्यांनी याबाबत वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्रात सध्या मराठा, ओबीसी, धनगर आणि इतरांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. उद्या म्हणजे 9 जुलैला मुख्यमंत्र्यांनी सगळ्या राजकीय पक्षांची बैठक बोलावली आहे. पण राजकीय नेत्यांना भेटून काय उपयोग, त्याऐवजी समाजाच्या नेत्यांना बोलवा, ते जे निर्णय घेतील त्याला आम्ही सहमती देऊ. या सगळ्याला सामोरं जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आरक्षणाची मर्यादा वाढवणं. त्यासाठी विधानसभेत ठराव मांडा, माझा पक्ष पाठिंबा देईल, आम्ही लोकसभेत पाठिंबा देऊ, असं वक्तव्य ठाकरेंनी केलं. त्यामुळे ते सुद्धा मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देताना आरक्षणाची 50% मर्यादा वाढवून देण्यात यावी अशीच भूमिका घेताना दिसतात. आता काँग्रेस तर आधीपासूनच हीच भूमिका घेत आलेली आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्यामुळे महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांची भूमिका ही मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेला पूरक दिसत नाहीये. कारण जरांगे पाटलांना ओबीसीमधनं 50% आतलं आरक्षण हवंय, तर महाविकास आघाडीचे नेते मात्र कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला 50% आरक्षणाची मर्यादा ओबीसींची वाढवून त्यामध्ये आरक्षण द्यावं अशी भूमिका मांडताना दिसतायत. आता इंटरेस्टिंगली महायुतीची भूमिका सुद्धा तीच आहे. त्यांची सुद्धा मागणी हीच आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्यांनी आरक्षण देताना 50% मर्यादा वाढवून आरक्षण दिलेलं आहे. आता ते जरांगे पाटलांना मान्य नाहीये. सरकारने जो सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला त्याची सरकारने अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे पाटलांनी लावून धरली आहे. आणि सरकार तो लागू करत नसल्यानं जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांचा सरकारला विरोध वाढलाय. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते देखील सरकारसारखीच भूमिका घेत असले तरी मनोज जरांगे पाटील यांच्या रडारवरती फक्त सरकार आहे असं चित्र दिसतंय. पण मनोज जरांगे पाटील यांचा सरकारचा विरोध आता महाविकास आघाडीच्या विरोधात सुद्धा बदलू शकतो.
उदाहरणच घ्यायचं तर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मागे बोलताना मराठा आरक्षण केंद्र सरकारच्या हातात आहे, त्यासाठी 50% मर्यादा वाढवावी लागेल असं वक्तव्य केलं होतं. तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांच्या लेकरांच्या ताटात माती कालवू नका अशी तीव्र प्रतिक्रिया दिली होती. अशीच प्रतिक्रिया त्यांनी अमोल कोल्हेंच्या संसदेतल्या वक्तव्यावर सुद्धा दिली होती. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते सध्या जरी सेफ दिसत असले तरी आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांच्यामध्ये असलेला गोंधळ पाहता ते सुद्धा लवकरच मनोज जरांगे पाटलांच्या रडारवरती येऊ शकतात हे निश्चित आहे. महायुतीतले नेते आणि त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीचे नेते यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आतापर्यंत जी काही भूमिका मांडली आहे त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशा सविस्तर व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.